लक्ष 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 लक्ष.
दीपावलीनिमित्त नाशिक शहरातील गंगापूर रोड येथील उच्चभ्रू परिसरातील सिरीन मेडोज येथील रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानामध्ये सध्या गोडधोडाची रेलचेल पाहायला मिळत आहे. पारंपरिक लाडू, बर्फी, पेढे, जिलेबी, काजू कतलीपासून ते आधुनिक फ्युजन मिठाईपर्यंत सर्व प्रकारच्या मिठाया ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. यासोबतच dry fruit gift pack, chocolates hampers आणि साखररहित मिठायांनाही ग्राहकांकडून मोठी मागणी दिसून येत आहे. प्रत्येक मिठाई दुकानात आकर्षक पॅकिंग, नवनवीन स्वाद आणि वाजवी दरात विशेष ऑफर्स जाहीर करण्यात आल्या आहेत. यावेळी रतनजी मिठाईवाले यांचे संचालक यांनी सांगितलं की, दीपावली हा आनंदाचा सण असून या काळात ग्राहक आपल्या नातेवाईकांना गोड भेटवस्तू देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मिठाई व ड्रायफ्रूट खरेदी करतात. त्यामुळे यावर्षी विविध प्रकारच्या पारंपरिक व आधुनिक मिठायांची विशेष तयारी करण्यात आली आहे. रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानामध्ये दिवसभर ग्राहकांची गर्दी होत असून गोडधोडाच्या सुगंधाने दीपावलीचे वातावरण अधिक आनंददायी झाले आहे. तर आजच भेट द्या रतनजी मिठाईवाले या मिठाईच्या दुकानाला व आपली दीपावली गोड बनवा.
क्या क्या वैरायटी आपके पास अवेलेबल है?
बोलू क्या?
क्या क्या वैरायटी आपके पास?
नमस्कार जी, नासिक मैं रतन जी मिठाई संचालक रतन चौधरी. दिवाली के उपलक्ष्य में मिक्स मिठाई, ड्राई फ्रूट मिक्स मिठाई, उसके बाद में फराल अपने पास करंजी, अनारसे, चिवड़ा, वेफर्स.
आपका पता क्या है, एड्रेस?
आपका पता?
बिल्डिंग का नाम श्री जी एक्सलेंशिया, श्री मेडोज, गंगापुर रोड, नासिक.
ग्राहकों को होली की हार्दिक शुभकामनाएं.
सब माननीय ग्राहकों को हार्दिक शुभेच्छा, दिवाली का हार्दिक शुभेच्छा.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.